आपल्याबरोबर अ, फॅमिली माल या या ठिकाणाहून नासिर चिपळूणकर सर आहेत. अ, सर, आज संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यात मतदार राजा आपले मतदानाचे हक्क बजावत आहे, काय आपली प्रतिक्रिया असेल?
मतदान हे सगळ्या नागरिकाचा हक्क आहे आणि हे बजावणं त्यांचा हक्क आहे सर्वांचा आणि केला पाहिजे मतदान. तरी मतदान केल्यानंतर आपले डेव्हलपमेंट हे सगळे होत असते आणि सगळ्यांनी आपला आपला हक्क बजावले. आणि दापोलीत खूप अ, गर्दी आहे मतदान अ, केंद्रामध्ये आणि सगळा लोक आपला हक्क बजावत आहेत आणि आ- एक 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 नागरिक आपला हक्क बजवायला चाललेला आहे.
अ, सकाळपासून नागरिकांनी अ, संपूर्ण जिल्ह्यामध्ये गर्दी केलेली आहे. अगदी अ, दापोली फॅमिली माल, कालकाईकोण अशा परिसरामध्ये सुद्धा सकाळपासून नागरिकांनी गर्दी केलेली आहे. काय सांगाल?
नाही, चांगला रिस्पॉन्स आहे सगळ्याकडं आणि दापोली फॅमिली मालातनं आमचं आत्तापर्यंत एक thirty five to six forty percent voting निघालेलं आहे आणि जो तो आपला हक्क बजावते ह्याच ह्यांनी आम्हाला आमचा आम आमदार निवडता येईल आणि शांततेपणे चांगला रिस्पॉन्स भेटलेला आहे.
अ, अ, दापोलीचे आजपर्यंत विकासाची कामं काही का खोलंबे आले. अ, होणारी निवडणुकीनंतर दापोलीचा खराच विकास होईल का?
हा, दापोलीचा खरा विकास आहे. Dapoli Dapoli Mandangad road, sorry Dapoli Khed road आणि मेन म्हणजे दापोली मेन दापोली स्टँड ते फॅमिली माल रोड हे काही वर्षापासून तसंच आहे. काही वर्षापासून प्रॉब्लेम आलेले आहेत आणि काही वर्षाच्या ज्या अ, पावसामध्ये खूप प्रॉब्लेम होतो, खूप ॲक्सिडेंट होतात त्याच्यामुळे. आणि दापोली हे टुरिस्ट सेंटर डिक्लेअर आहे आणि त्यामुळे आम्हाला हे रस्त्याची खूप गरज आहे. दापोली खेड रोड, दापोली खेडला जाण्यासाठी आम्हाला एक ते दीड तास जातो, जो की तीस मिनिटाचा रस्ता आहे. आणि आम्हाला येणारा आमचे आमदार यांना आम्हाला आमची खूप अपेक्षा आहे की आमचा दापोलीचा डेव्हलपमेंट, दापोली हे टुरिस्ट सेंटर डिक्लेअर झालेलं आहे. दापोली कर्दा हे पुरा इंडियामध्ये फर्स्ट आहे, टुरिस्ट सेंटर झालेलं आहे डिक्लेअर. म्हणून आम्हाला त्याची अपेक्षा खूप आहे की दापोली ही डेव्हलप होईल खूप म्हणजे आणि लोकांना ह्याच्यामध्ये खूप बिझनेस, खूप का कामाचं प्रोत्साहन भेटेल आम्हाला.
अ, आम्ही काही दापोली नागरिकातील अ, नागरिकांची भेट घेतली.
हां
अ, वीस तारखेला अ, वीस नोव्हेंबर रोजी मतदानाला सुरुवात होत असून आजपासून त्यांचं म्हणणं असं आहे की दापोलीतील आमदार खासदारांनी दापोलीची रस्त्यांची झालेली अवस्था अतिशय खेड दापोली म रोडची अगदी अवस्था बेकार आहे, याकडे कोण लक्ष देत नाही.
हां हां
जो तो आ- आमदार खासदार मतदानामध्ये व्यस्त आहे. काय सांगाल?
हां, बरोबर आहे, वेस्टच आहे. पण आम्हाला आमचा आमदार आल्यानंतर आम्हाला पूर्ण अपेक्षा आहे की आमचा रस्ता होणार एवढा नक्की. तर ह्याच्या बरेच आमदार आले गेले, त्यांनी खाली प्रतिक्रिया दिल्या, आश्वासन दिले, पण काही झालं नाही डेव्हलप.
या मतदानामध्ये अ, अ, संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यातील अ, मुस्लिम समाजाला काही राजकीय पक्षांकडून विरोध होतोय मतदानामध्ये, काय सांगाल?
होते विरोध, पण आम्ही आमचा हक्क आम्ही आमचा बुजवणार.
अ, तुम्ही या मतदानातून जनतेसमोर काय संदेश देऊ शकता?
आम्ही जनतेला एकच संदेश देतो की आपण आपला आमदार निवडायचा आहे म्हणून आपला वोट सर्वांनी करायचा आहे. कोणी वोटपासून हे नाही राहिलं पाहिजे, वंचित नाही राहिले पाहिजेत, म्हणून सगळ्यांनी आपला आपला हक्क बजावला पाहिजे.
अ, इतर ठिकाणी आपण पाहिलं तर अ, अ, सर्व मुस्लिम समाज एकत्र होऊन मतदानाचा हक्क बजावत आहे. तर काही ठिकाणी अ, आपण पाहिलं की मतदानाच्या का दिवशी अ, अतिशय आता पोलिसांचा बंदोबस्त आहे म्हणून सर्व अतिशय ठीक आहे, पण अ, नागरिकांच्या अशा समस्या आहेत की आम्ही मतदान द्यायचं तर द्यायचं कुणाला? दापोलीचा विकास काय होत नाही. आणि आम्ही मुस्लिम समाजाची पण आमची हेच अ, विनंती आहे सरकारला की लवकरात लवकर आमच्या दापोलीमध्ये आज पाण्याचा विषय आहे. पावसाळ्यामध्ये लोकांचे अ, पाणी पाहिजे तसं तीन दिवस चार दिवस आड पण येत असतं, पण उन्हाळ्यामध्ये नागरिकांना पा अगदी अतिशय घरामध्ये टँकर पाण्याने विकत घेण्याची वेळ येते. ह्याला कोण जबाबदार?
अ, कारण की दापोली नगरपंचायतला सत्ता सत्ता वेगळी आहे, वरती सत्ता वेगळी आहे. ह्याच्यामुळे येणारे प्रॉब्लेम सगळ्यांना क्रिएट होत आहेत. वर सत्ता नगरपंचायत सत्ता एकी आली तर नक्की पाण्याचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील आणि आम्हाला हे आहे की अ, भरोसा आहे की पाणी होणार, पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार.